सध्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची चर्चा आहे, कारण या आयोगाच्या माध्यमातून नेमकी कोणती कामं होतात. आता सध्या आपण पाहतोय वैष्णवी हगवणे प्रकरण घडल्यानंतर आज रुपाली चाकणकर यांच्यावरती विरोधी पक्षातील महिला मोठ्या प्रमाणामध्ये टीका करत आहेत. महिला आयोगाचं नेमकं कार्य काय असते, त्याची स्थापना कधी झाली, नेमकी या महिला आयोगाची नेमकी काय भूमिका एकूणच या सर्व स्त्री हक्क अधिकाराच्या संदर्भाने असते, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की पुण्यामध्ये वैष्णवी हगवणे प्रकरण घडलं आणि त्या प्रकरण घडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा झाली की महिला आयोग काय करत आहे आणि मग महाराष्ट्र राज्य महिला आयोग नेमका काय आहे, त्याची काय भूमिका असते, खरंच या अन्याय अत्याचार महिलांवरती झाल्यानंतर या आयोगाची भूमिका कशी असते. तर मुळा मुळामध्ये आपण पाहूयात की महिला आयोग नेमका निर्माण कधी झाला किंवा महिला आयोगाचे कार्य काय आहेत. आपल्याला माहीत असेल की महिला आयोगाची स्थापना ही पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णवला महिला आयोगाची स्थापना झाली. खरं तर ही स्थापना वैधानिक संस्था आहे, ही कायदेशीर संस्था आहे आणि या संस्थेच्या अध्यक्षा सध्या आहेत रुपाली चाकणकर. आणि मग महिला आयोगाची भूमिका नेमकी काय असते, याच्यामध्ये रचना नेमकी काय असते, तर याला एक अध्यक्ष असतो आणि एक अध्यक्षासह जवळपास सहा अशासकीय सदस्य असतात आणि एक सदस्य सचिव असतो आणि दुसरा पोलीस महासंचालकीय पदसिद्ध सदस्य असतो, म्हणजे पदसिद्ध सदस्य त्याला दिलेलं हे पद आहे. आणि मग एवढी सगळी असताना सुद्धा त्यासोबत दुसरे एकोणचाळीस म्हणजे एकूण सगळे एकोणचाळीस कर्मचारी या महिला आयोगामध्ये कार्यरत आहेत, त्यांची कायदेशीर तशी नेमणूक झालेली असते. आणि मग या महिला आयोगाची नेमकी भूमिका काय असते, आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये वैष्णवी हगवणे प्रकरण घडलं, ते प्रकरण घडल्यानंतर तिनं महिला आयोगाकडे तक्रार दिलेली होती का, किंवा त्यानंतर तिनं जी तक्रार पोलिसांकडे दिलेली होती ती तक्रार तिची घेण्यात आलेली नाही, एफ I R फाडला गेला नाही आणि म्हणून तिला पुढच्या या सगळ्या गोष्टी ज्या काही घडत गेल्या आणि तिच्यामध्ये तिचा बळी गेला असं मत विरोधकांचं आपल्याला दिसून येतं. आणि मग या सर्व भूमिकेमध्ये अध्यक्ष असलेल्या रुपाली चाकणकर यांच्यावरती मात्र विरोधी पक्षातील सर्वच महिलांनी जवळपास टीका करायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये आरोप होत आहेत की त्या काहीच काम करत नाहीत, असे देखील आरोप अनेक महिलांनी केलेले आहेत. सुषमा अंधारे असतील किंवा इतर महिला असतील यांनी त्यांच्यावरती आरोप केलेले आहेत. मग महिला आयोगाच्या अध्यक्ष असलेल्या रुपाली चाकणकर यांच्या हातामध्ये काय काय हे असतं किंवा त्यांच्याकडे काय हे अधिकार असतात, सर्वच अधिकार त्यांच्याकडे असतात. आपण पाहतोय की या आयोगाची काय कार्य असतात, तर महिला ह्या सुरक्षित राहण्यासाठी किंवा स्त्रियांवर अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून महिलांची सामाजिक स्थिती सुधारणे. मग सामाजिक स्थिती सुधारणे म्हणजे काय सुधारणे, तर जे काही समाजामध्ये ज्या काही स्त्रियांवरती अन्याय अत्याचार होतात हे अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर ही भूमिका महिला आयोग निभावत असतो. आणि मग सामाजिक सुधारणा करण्याचं काम, सामाजिक स्थिती महिलांची सुधारणे हे महत्त्वाचं कार्य त्यांना करावं लागतं. महिलांची मा जी काही मानहानी आहे किंवा महिलांना जो काही अवमान सहन करावा लागतो अशा गोष्टींचा शोध घेणे आणि मानहानी करणाऱ्यांना शोध घेऊन त्यांना खऱ्या अर्थाने शिक्षा करण्यासाठी प्रवृत्त करणे आणि या सर्व ह्याच्यामध्ये महिलांचा जे हक्क अधिकार आहे ते हक्क अधिकार महिला आयोगाच्या माध्यमातून सुरक्षित ठेवण्याचं काम खरं तर अध्यक्ष आणि एकूण त्यांची ती टीम करत असते. दुसऱ्या आपण पाहतो की महिलांवरती जे काही अत्याचार होतात आणि महिलांवरती ज्या अत्याचार झाल्यानंतर जे कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करायला पाहिजे ती अंमलबजावणी होत नाही आणि मग ही अंमलबजावणी प्रभावीपणे करावी म्हणून महिला अध्यक्षा महिला आयोगाच्या अध्यक्षा असतील किंवा त्यांची पूर्ण टीम असेल यांच्यावरती जबाबदारी असते की एखादा कायदा आहे आणि तो महिलांच्या हक्काधिकारासाठी कायदा आहे, परंतु त्या कायद्याची प्रभावीपणे आणि चांगल्या प्रकारे अंमलबजावणी होत नसेल तर अशा वेळी खरं तर तो अधिकार त्यांना असतो की त्या प्रकरणावरती भाष्य करणं, त्या तो कायदा राबवतात की नाही किंवा ती संबंधित जे काही कर्मचारी आहेत ते चांगले काम करून किंवा ते कार्य करून त्या महिलेला न्याय देत आहेत की नाही ही खरं तर पाहण्याची जबाबदारी ही महिला आयोगाची असते. त्यानंतर महिलांना प्रश्नांवरती, महिलांचे जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांवरती शासनाला सल्ला देण्याचं काम देखील हा महिला आयोग करत असतो. आता आपण पाहतोय गरजू गरजू महिला असतील ज्यांच्याकडे ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही तर अशा गरजू महिलांसाठी निशुल्कपणे त्यांना सल्ला देणे, त्यांना त्यांच्या हक्काधिकारासाठी समोर येणे ही जी काही कामं आहेत ही कामं खरं तर त्यांना करायची असतात. आता आपल्या समोर प्रश्न पडतो की संविधानिक संस्था आहे, कायदेशीर संस्था आहे आणि मग महाराष्ट्र राज्य महिला आयोग आज जे काही अत्याचार होत असतील, आपण पाहतोय जातीय महिलांवरती होणारे अत्याचार असतील किंवा घरगुती अत्याचार असतील किंवा हुंडाबळीसारख्या घटना घडत आहेत, या सर्व घटनांवरती म्हणजे एकूणच काय तर स्त्री स्त्रियांच्या हक्क आणि अधिकारावरती लक्ष केंद्रित करण्याचं, त्यांना न्याय मिळवून देण्याचं हे खऱ्या अर्थानं कार्य महिला आयोगाचं असतं. महिलांच्या संदर्भात जे काही कायदे आहेत त्यांची प्रभावी अंमलबजावणी होते काय, ते लोक करत आहेत काय, कर्मचारी चांगल्या प्रकारे काम करत आहेत काय, महिलांच्या महिलांचं शोषण होऊ नये म्हणून खरं तर ही संस्था एकोणीसशे त्र्याण्णवला शासनाने निर्माण केली आणि ती वैधानिक संस्था आहे. आणि असं असूनही आज आपण पाहतोय भारतीय संविधान सांगतं प्रत्येक स्त्रीला हा जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येक मानव प्राण्याला जगण्याचा अधिकार आहे आणि मग हे सगळे हक्क अधिकार स्त्रियांचे जे संविधानामार्फत दिलेले आहेत ते संविधानामार्फत दिलेले अधिकार त्यांचे खरं तर अंमलबजावणी व्हावी, त्या अधिकाराची हक्क अधिकाराची अंमलबजावणी व्हावी, स्त्रियांचं शोषण होऊ नये असं भारतीय संविधान सांगतं. आणि म्हणून या आयोगाच्या मार्फत आपण पाहतोय त्रैमासिक सुद्धा निघते. या सर्व घटनांचा अहवाल म्हणून म्हणा किंवा महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांचा काय अहवाल झालाय किंवा त्यांनी काय कामं केली आहेत, काय करायला पाहिजे, काय हक्काधिकार स्त्रियांचे आहेत, या संदर्भाने त्रैमासिक सुद्धा खरं तर महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचं निघतं आणि ते त्रैमासिक ठिणगी नावानं हे त्रैमासिक निघतं आणि त्याच्यातून सर्व माहिती ही महिलांपर्यंत पोहोचते. म्हणजे एकूणच काय तर अगदी कैदी म्हणून असलेल्या महिला असतील की रिमांड होममध्ये असलेल्या महिला असतील, या सर्व महिलांच्या हक्क अधिकाराचे रक्षण करण्याचं काम हा महाराष्ट्र राज्य महिला आयोग करत असतो. आणि इकडे आपण पाहतोय भारतीय संविधानाने जे दिलेले मूलभूत अधिकार आहेत ते मूलभूत अधिकार स्त्रियांपर्यंत देखील गेले पाहिजे, त्यांनाही ते अधिकार मिळाले पाहिजे, याचा देखील खऱ्या अर्थानं अभ्यास करण्याचं काम, संशोधन करण्याचं काम आणि त्या पद्धतीने त्या संबंधित कायद्याला प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचं काम देखील महिला आयोगाची भूमिका असते. आणि ही महिला आयोगाची भूमिका आजपर्यंत आपण पाहतोय महाराष्ट्रात खैरलांजी प्रकरण घडलं असेल किंवा त्यानंतर अनेक प्रकरणं घडले, कोपर्डी प्रकरण असेल किंवा अशा असंख्य प्रकरणं महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचाराचे घडतात, याच्यावर महिला आयोग काय बोललाय? खरं तर ह्याच्यावर महिला आयोग काहीच बोललेला दिसून येत नाही. ते फक्त शोभेचं पद झालेलं आहे, ती ती फक्त शोभेची वस्तू झालेली आहे काय, हा देखील प्रश्न मीडियामधून विचारला जातोय. एकूणच काय तर सध्या महिला आयोगाचं काम हे खऱ्या अर्थानं स्त्रियांना न्याय देण्यासाठी सुरू नाही, तर ते फक्त का ती फक्त खुर्ची, ते फक्त अध्यक्षपद केवळ आपला आपला राजकीय दबदबा निर्माण करण्यासाठी आणि मिरवण्यासाठीच झाले की काय, ही शंका यायला लागते. धन्यवाद.